रसिकांवर अधिराज्य गाजवणाऱ्या अश्विनी भावे यांचे आवर्जून पाहावेत असे चित्रपट. ब्युटी विथ ब्रेन अशी ओळख असलेल्या अश्विनी भावे ashi hi banvabanvi या सिनेमाला नुकतेच 37 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आपल्या सुमारे 4 दशकांच्या कारकिर्दीत विविधांगी भूमिका साकारणाऱ्या अश्विनी भावेंनी सिनेमाच्या सर्वच प्रांतात मुसाफिरी केली आहे. अभिनयाबरोबर लेखन, दिग्दर्शन, निर्माता अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. मराठी, हिंदी आणि कन्नड सिनेमांसह मालिकांमध्ये देखील त्या झळकल्या. अश्विनी यांनी काही वर्ष अमेरिकेत वास्तव्य केलं. त्यावेळेस त्या कामानिमित्त भारतात यायच्या. अमेरिकेतील राहत्या घरात त्या ऑर्गॅनिक फार्मिंग करायच्या. बंगल्याच्या आवारात विविध फळभाज्यांची लागवड केलेली दिसायची. सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमी त्या आपल्या रेसिपीज, गार्डनिंगचे व्हिडिओ शेअर करायच्या. अमेरिकेत त्यांनी 4 वर्षाचा फिल्म मेकिंगचा कोर्स पूर्ण केला. RK प्रोडक्शनचा Henna हा तिचा पहिला हिंदी चित्रपट. त्यानंतर मीरा का मोहन, हनीमून, Sainik आणि Bandhan या हिंदी चित्रपटांमध्ये त्या झळकल्या. त्यानंतर पुन्हा टेलिव्हिजन आणि मराठी सिनेमांकडे ती वळली. परंपरा या हिंदी सिनेमात तिने सैफ अली खान आणि आमिर खानच्या आईची भूमिका साकारलेली आहे. अश्विनीने मराठी, हिंदीसह कन्नड चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. 1993मध्ये तिने कन्नड सिनेमा केलाय. विष्णू विजय हा तिचा पहिला कन्नड सिनेमा. अश्विनीने केवळ चित्रपट किंवा मालिकाच नव्हे तर मराठी नाटकांमध्ये देखील भूमिका साकारल्या. 1993मध्ये तिने मराठी रंगभूमीवरील प्रसिद्ध नाटक लग्नाची बेडीमध्ये भूमिका साकारली होती. अश्विनीचे महाविद्यालयीन शिक्षण मुंबईतील रुपारेल कॉलेजमधून पूर्ण झालं असून तत्त्वज्ञान या विषयात तिने पदवी घेतलेली आहे. त्याचबरोबर सॅन फ्रान्सिस्को येथे मोशन पिक्चर्स आणि television from the Academy of Art युनिव्हर्सिटीमधून पदवी घेतलेली आहे. सलमान खान आणि जॅकी श्रॉफ अभिनीत Bandhan सिनेमाचं हैदराबादला शूट सुरू होतं. त्यावेळी आपल्या कामातून महिन्याची सुट्टी घेऊन घरी आलेल्या किशोर बोपर्डीकर हे शूटिंग पाहण्यासाठी आले होते. किशोर बोपर्डीकर हे त्यावेळी अमेरिकेत एकाच कंपनीत कामाला होते. नंतर दोघांमध्ये जवळीक वाढली आणि त्यानंतर 2007 साली लग्न करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. किशोर बोपर्डीकर हे आता उद्योगपती असून अश्विनीला आणि किशोर यांना 2 मुले आहेत. Henna हा अश्विनी भावेचा पहिला हिंदी चित्रपट. हा सिनेमा तिला मिळण्यामागे एक कहाणी आहे. अश्विनी ही प्रख्यात फोटोग्राफर दिवंगत गौतम राजाध्यक्ष यांच्याकडे चंदेरीसाठी फोटो काढण्यासाठी गेली होती. त्यावेळी रणधीर कपूर काही फोटो असतील तर पाठवून दे. त्यावेळी गौतम राजाध्यक्ष यांनी अश्विनीला तुझे फोटो पाठवू का असं विचारलं आणि फोटो पाठवून दिले. त्यानंतर एक दिवस अश्विनीला स्क्रीन टेस्टसाठी RKमधून बोलावणं आलं. पण अश्विनी तिथे जाण्यापूर्वी अश्विनीचा कळत नकळतमधील अभिनय त्यांनी पाहिलेला होता. स्क्रीन टेस्टची औपचारिकता आटोपल्यानंतर अश्विनीची या चित्रपटासाठी निवड झाली.
शाब्बास सुनबाईद्वारे मराठीत तिने पदार्पण केलं. तेव्हापासून तिने मागे वळून पाहिलं नाही. त्यानंतर तिने अनेक हिट चित्रपट दिले आणि अश्विनीला आता या क्षेत्रात येऊन 45 वर्ष पूर्ण झाली आहेत. तिचे काही आवर्जून पाहावे असे काही मराठी आणि हिंदी चित्रपट पुढीलप्रमाणे. सचिन पिळगावकर यांनी दिग्दर्शित केलेला सिनेमा 1988मध्ये रिलीज झाला होता. हा सिनेमा प्रदर्शित होऊन 36 वर्ष झाली, पण अजूनही सिनेमाची जादू कायम आहे. हा सिनेमा ऋषिकेश मुखर्जी दिग्दर्शित बीवी और मकान या सिनेमाचा रिमेक होता. चार मित्र राहण्यासाठी घर शोधत असतात. एका ठिकाणी त्यांना भाड्याचं घर मिळतं, पण तिथे फक्त विवाहितांना घर मिळत असतं. मग चार मित्रांपैकी दोघे स्त्रीवेश पत्करतात. मग त्यातून उडणारी धांदल, होणारी मजा, समज, गैरसमज या चित्रपटात दाखवण्यात आले आहे. यामध्ये अश्विनी भावे एका शॉपची मालकीण असते आणि तिच्याकडे अशोक सराफ हे कामाला असतात. अश्विनीला अशोक सराफ आवडत असतात, पण त्यातून होणारी गंमत यात दाखवण्यात आलेली आहे. kalat nakalat. 1989मध्ये kalat nakalat हा सिनेमा प्रदर्शित झाला होता. यामध्ये सविता प्रभुणे, विक्रम गोखले, अश्विनी भावे आणि अशोक सराफ यांच्या प्रमुख भूमिका होत्या. ही कथा एका व्यावसायिकाभोवती फिरते, ज्याचं त्याच्या विधवा सेक्रेटरी विवाहबाह्य संबंध आहेत. जेव्हा त्याच्या बायकोला याबद्दल कळतं तेव्हा काय होतं? kalat nakalat या सिनेमातली सगळीच गाणी गाजली. खास करून हे एक रेशमी घरटे आणि नाकावरच्या रागाला औषध काय ही गाणी आजही रसिकांच्या स्मरणात आहेत. संजय रावळ दिग्दर्शित 1994 साली रिलीज झालेला हा सिनेमा वजीर. पॉलिटिकल ड्रामा असलेल्या या सिनेमामध्ये मुख्यमंत्र्यांची खुर्ची मिळवण्यासाठी सुरू असलेली रस्सीखेच दाखवण्यात आलेली आहे. सिनेमातील भूमिकेने अश्विनीने प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. धडाकेबाज. महेश कोठारे दिग्दर्शित या सिनेमात स्वतः महेश कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे, अश्विनी भावे, दीपक शिर्के यांच्या प्रमुख भूमिका आहेत. लक्ष्मीकांत बेर्डेला एक बाटली सापडते, त्यात गंगाराम नावाचा जीन सापडतो, जो हुबेहूब लक्ष्मीकांतसारखा दिसतो. तो लक्ष्मीकांतला नेहमी मदत करत असतो. हा सिनेमा सुपरहिट होता. आजचा दिवस माझा. चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित सचिन खेडेकर यांनी यात मुख्यमंत्र्याची भूमिका साकारलेली आहे, तर अश्विनी भावे पत्नीच्या भूमिकेत होत्या. मुख्यमंत्र्यांचा प्रामाणिक हेतू आणि त्याला भ्रष्ट IAS अधिकारी महेश मांजरेकर याच्याकडून होत असलेली आडकाठी यात दाखवण्यात आलेली आहे. अश्विनीच्या कदाचित चित्रपटामध्ये प्रेमात असलेल्या दोन डॉक्टरांच्या आणि त्यांच्या सुखी कुटुंबाची कथा दाखवण्यात आली आहे. जेव्हा एक अनोळखी व्यक्ती त्यांच्या जीवनात येते आणि अश्विनी भावेच्या जीवनातील रहस्य उघड करते, तेव्हा सर्व चित्रच बदलतं. या सिनेमात तुषार दळवी आणि सदाशिव अमरापूरकर यांनी भूमिका केलेल्या आहेत. सरकारनामा हा सिनेमाही पॉलिटिकल ड्रामा आहे. या चित्रपटात दिग्गज कलाकारांनी भूमिका साकारलेल्या आहेत. या चित्रपटात अश्विनी भावेने पत्रकाराची भूमिका साकारलेली आहे. मांजा. जतीन वागळे दिग्दर्शित मांजा हा चित्रपट थ्रिलर सिनेमा आहे. सायको थ्रिलर सिनेमा अतिशय योग्य पद्धतीने चित्रित केला असून एक आई आणि तिच्या अंतर्मुख मुलाची कथा यात आहे, जी आपल्या आयुष्याला एक नवीन सुरुवात करण्यासाठी लोणावळ्याला गेलेली असते. अश्विनी भावेचं पात्र चित्रपटात महत्त्वाची भूमिका बजावतं. तिने आपली भूमिका मोठ्या विश्वासाने निभावली असून तिने सर्वोत्तम काम केलेलं आहे.
अश्विनी भावेचाच हिंदी सिनेमा हिना. हिना नावाची मुलगी आपल्या विधवा आईबरोबर राहत असते. त्यावेळी तिला एक व्यक्ती सापडते ज्याची स्मरणशक्ती गेली असते. तो एक संशयित गुप्तहेर असतो असं सगळ्यांना वाटतं. यात अश्विनीने चांदनी कौलची भूमिका साकारलेली आहे. यातील तिच्या अभिनयाचं आणि त्या गाण्याचं खूपच कौतुक झालं. रणधीर कपूर यांनी सिनेमाचं दिग्दर्शन केलं होतं. अशा प्रकारे अश्विनीने ज्या ज्या चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये भूमिका साकारल्या आहेत त्या सर्वच उत्तम आणि लक्षात राहण्यासारख्या आहेत. अश्विनीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.